आहेत, त्याचं सादरीकरण मी करायला सांगितलेलं होतं. आणि सिद्धी प्रकल्प, मालमत्ता कर सर्वेक्षण, मालमत्ता कर वाढ आणि वसुली करण्याच्या करता उपाययोजना, अलीकडे ड्रोन पद्धत वापरली जाते आणि त्याच्यात कुणाला फसवणूक करता येत नाही. तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर पत्रकार मित्रांनो, एकवीस बावीस मध्ये तिथला मालमत्ता कर सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये होता, तो तेवीस चोवीस मध्ये नऊशे सत्याहत्तर कोटी रुपयापर्यंत पोहोचला. आणि बचत गटातील बिलांच्या वाटपाकरता देखील आपल्याला त्याच्यात मदत कराय घ्यायची आहे. मालमत्ता कर सर्वेक्षण ड्रोनद्वारे करण्यात आलंय, त्यामध्ये तीन लाख तेवीस हजार मालमत्ता नोंद नसलेल्या आणि कमी मोजमाप असलेल्या प्रॉपर्टी सापडलेल्या आहेत. त्यामुळं आता पुढच्या वेळेस तेराशे पन्नास कोटी रुपये एवढी मागणी वाढणं अपेक्षित आहे. म्हणजे विचार करा, एकवीस बावीसला सहाशे अठ्ठावीस आणि चोवीस पंचवीसला तेराशे पंचवीस कोटी, तेराशे पन्नास कोटी, अशा पद्धतीनं ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून नागरिकांना पण कर भरणं सुसह्य व्हावं, ऑनलाईन व्हावं. आज बहात्तर टक्के नागरिक तिथले ऑनलाईन कर भरतात आणि म्हणून राजेंद्र भोसलेंना पण बोलून मी त्यामध्ये आपल्या पुणे महानगरपालिकेमध्ये देखील याचं अनुकरण करण्याच्या बद्दलच्या सूचना या दिलेल्या आहेत. एकात्मिक घनकचरा प्रक्रिया प्रकल्प, त्यातून वीज निर्मिती आणि विविध उपयुक्त वस्तूंची निर्मिती हेही प्रकल्प तिथं हातामध्ये घेतलेले आहेत, ते चांगले चाललेले आहेत. सगळ्या देशाचा, सगळ्या जगाचा, शहरांचा हे घनकचरा प्रक्रिया प्रकल्प हा एक ऐरणीवर आलेला मुद्दा आहे आणि त्याच्यात आपल्या पिंपरी चिंचवडला, पुण्याला आणि आपल्या महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या सगळ्या शहरांना पण मदत व्हावी, पाण्याची बचतीच्या दृष्टिकोनातनं काय, अशा बऱ्याच चर्चा आम्ही सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी केल्या. काही बोपोडीमध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्यांची बांधकामं निवासाची करायची, तिथं काही थोडं डिफेन्सची अडचण आलेली आहे, ती पण सोडवण्याच्या बद्दल, आणि सामाजिक न्याय विभागाचं पाचशे मुलांचं हॉस्टेल आणि मुलींचं हॉस्टेल हे सगळं झालंय, परंतु ते आता सामाजिक न्यायाचे बकोरिया त्यांच्या ताब्यात द्यायचं, तर ते म्हणले दादा ह्या ह्या त्रुटी आहेत, त्या पण पी डब्ल्यू डीला मी सोडवायला सांगितलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टीच्या बद्दलची चर्चा आम्ही आजच्या ह्या दिवसभराच्या कामकाजामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येकजण आपापली संघटना, आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आणि त्याच्यातूनच आपल्या राजगड जो तालुका आहे तिथल्या पण अनेक सरपंचांनी, अनेक प्रमुख लोकांनी, तसंच हवेली तालुक्यातल्या माझ्या प्रमुख सहकारी मित्रांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मग त्याच्यामध्ये सचिन घुले, लक्ष्मण बांदल, निवृत्ती अण्णा बांदल यांच्या नेतृत्वाखाली त्या सगळ्या भरत जांभळे, नितीन घुले पाटील, गोविंद हांडे, जिजाबा बांदल, अशोक नावले, अविनाश मोडक आणि माझ्या राजगड परिसरातल्या पण अनेक माझ्या सहकारी मित्रांनी अशोक उर्फ लालासाहेब रेणुसे, रघुनाथ कथुरे, सुरेखा पिलाने, सचिन पिलाने, खूप मोठी ती यादी आहे. अनेक गावचे अनेक वर्ष सरपंच असणारी मान्यवर आहे आणि एकंदरीत राज्यामध्ये आत्ताच्या काळात घडणारी राजकीय परिस्थिती लक्षामध्ये घेता त्यांच्याही गावातले प्रश्न सुटावेत, तिथल्याही अडचणी दूर करता याव्यात म्हणून त्यांनी एक सकारात्मक भूमिका घेतली. त्यांचंही मी आज सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी या निमित्ताने ध्यानामध्ये घ्यावी अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. इतर पण व्हिजिटर्स मोठ्या प्रमाणावर आलेले होते आणि इतर पण काही गोष्टीची चर्चा ही काही पुलांची कामं चाललेली आहेत, काही रोडची कामं चाललेली आहेत, काही मध्ये दोन्ही महानगरपालिकेमध्ये समन्वय असावा. पी एम पी एम एलला दोनशे टाटाच्या बसेस नवीन घेण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. तसा पी एम पी एम एलच्या आयुक्ताला सूचना दिल्या आणि लवकरच त्याची ऑर्डर काढली जाईल. आणि पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टच्या निमित्तानं देखील वाहतुकीची व्यवस्था ही सुरळीत होण्याची गरज आहे. रिंग रोडच्या बद्दल पण काही थोड्या प्रश्न निर्माण झालेले होते, ते पण सोडवण्याचं काम आम्ही सगळ्यांनी बसून केलंय. तशा पद्धतीच्या सूचना मी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. काही काही बाबतीमध्ये काही प्रश्न राज्याच्या मंत्रालयाशी संबंध होते. उदाहरणार्थ बावनकुळे साहेबांच्या रेव्हेन्यू विभागाशी संबंधित होते. काही प्रश्न आमच्या रेव्हेन्यू विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे होते. अशा त्या त्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन सचिव लोकांना ते ते प्रश्न मार्गी लावण्याचं पण काम केलेलं आहे. तुम्हाला नेहमीच माहिती आहे, अनेक वर्ष पुणेकरांनी मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे. मला रिझल्ट्स ओरिएंटल काम करायचं आहे आणि ते करत असताना पुणेकरांचं एकंदरीत वाहतुकीचं जे असुविधा आहेत त्या आम्हाला दूर करायच्या आहेत. काही ब्रिजेस हे पाडलेले आहेत, तिथं नवीन ब्रिजेस रुंद करायचे आहेत. ह्या सगळ्या गोष्टीची मेट्रोची कामं, अशा खूप गोष्टीची चर्चा आम्ही त्या ठिकाणी केली.
दादा, आयुक्तांनी भेट घेतली तुमची. पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढते, दररोज मर्डर होत आहेत, I T कंपनीच्या संदर्भात मोहोळ गँगचे परत एकदा दोन तीन पिस्टल आर म्हणजे सहजपणे मिळत आहेत पुण्यामध्ये.
me ऐका,
दादा, यासाठी विचारलं का दादा कोयता गँग?
ऐक त्या संदर्भामध्ये तुम्ही मला सांगितलेलं होतं की आमच्याकडं लवकर बोला, कारण नंतर मुख्यमंत्री राज्याचे पुण्यात एका कार्यक्रमाच्या करता येणार आहे. मी सीपींना तिकडं थांबवलेलं आहे. मी माझ्या ह्या सगळ्या बैठका मिटिंग करून खाली आलो तुमच्याशी बोलायला. आता पुन्हा जाऊन त्या ठिकाणी मी त्यांच्याशी बोलणार आहे. आता काही नवीन अधिकारी ज्यांच्या मुदती संपल्या त्या पुण्याच्या एकंदरीत विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आपण आणलेले आहेत. कलेक्टर असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, इतर अधिकारी असतील, अजूनही काही अधिकारी आणायचे आहेत. त्यामध्ये आपण म्हणताय ती बाब स्वतः राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींनी पण गांभीर्याने घेतलेली आहे. मी पण या भागाचं प्रतिनिधित्व करतोय, त्याच्यामुळं मी पण ही गोष्ट गांभीर्याने घेतलेली आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, राजकीय हस्तक्षेप हा नसला तर पोलिसांना काम करणं अजिबात अवघड जात नाही. इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप आम्ही लोक होऊन देत नाही. त्याच्यामुळे एवढी मुभा असेल आणि त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्याच्या करता व्हेकल्स असतील किंवा इतर अनेक गोष्टी, त्यांचा घरबांधणीचा कार्यक्रम असेल, त्यांचे ऑफिसेस असतील, इथलं सीपी कार्यालय असेल, तिकडचं पिंपरी चिंचवडचं सीपी कार्यालय असेल, इव्हन आता एस पी चं पण कार्यालय आपल्या ग्रामीणचं, ती पण तिन्ही कामं आपण हातामध्ये घेतोय. म्हणजे एवढ्या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला राज्य सरकार करून देत असेल तर मग ह्या ज्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात, मग तिथं कुठंतरी पोलीस वरिष्ठ अधिकारी कमी पडतात असं माझं मत आहे. त्यामध्ये त्यांना जर जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं की हे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, इतर दुसरे अधिकारी चांगले आणून ह्या सगळ्याला चाप बसवण्याचं काम, गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम, किंवा आपण जी काही उदाहरणं आपल्या आय टीमध्ये देखील काम करणाऱ्या मुली असतील किंवा इतर माझा भगिनी वर्ग असेल, या सगळ्याच्या संदर्भात, किंवा कोयता गँग, टोळ्या टोळ्या गँग या सगळ्याच्या संदर्भात, कारण सध्या याबद्दलची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा महाराष्ट्रामध्ये होतीये हे आपण सगळेजण पाहताय. त्याच्यामुळे मी आज इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आता बोलणार आहे आणि मग पुन्हा माझे दोन तीन दिवस महाराष्ट्रात इतर ठिकाणी दौरे आहेत आणि रविवारी पुन्हा माझ्या एका शिक्षण संस्थेचं नियामक मंडळ, वार्षिक सभा, आणखीन काही महत्त्वाच्या संस्थांची कामं ती करून मुंबईला गेल्यावर मी सोमवारी पुन्हा या गोष्टीचा, कारण जनतेने जो कौल द्यायचा आहे तो दिलेला आहे. जनतेने त्यांचं काम आमच्या युतीचं सरकार आणण्याच्या करता चोख केलेलं आहे. मॅक्झिमम पुणे जिल्ह्यामध्ये आणि दोन्ही शहरामध्ये हे एखादा अपवाद वगळता शंभर टक्के जागा युतीच्या निवडून आलेल्या आहेत, वडगाव शेरी अपवाद वगळता. मग असं असताना आता जबाबदारी आम्हा लोकांची आहे. आता जनतेने कुठं जागा ठेवलेली नाहीये, त्यांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ नये याबद्दलची खबरदारी ही आम्हाला घ्यावीच लागणार आणि ती आम्ही घेणार. त्यामध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही. आणि त्याच्या संदर्भामध्ये मी सोमवारी गेल्यानंतर आज माझी देवेंद्रजींची भेट होणार नाही, कारण त्या कार्यक्रमाच्या मध्ये मी नाही मी नाहीये आणि त्याच्यामुळं मी ह्यांच्याकडनंही समजून घेणार की ही आमची अपेक्षा आहे, कशामुळं हे घडतंय, ह्याच्यात काय तुम्हाला अडचण आहे, त्या पद्धतीनं त्यांनाही विचारणार आहे आणि पुढची पावलं उचलणार आहे.
दादा, गेल्या आठ दिवसांपासून राज्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप होत आहेत.
दादा, धनंजय मुंडेंना राजीनाम्यासाठी वेळ का लागतोय?
मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करण्यात आला.
धनंजय मुंडेंना
एकाने बोलायचं.
दादा, दादा, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मंत्री.
दादा, धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतोय? धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो दादा? धनंजय मुंडेंना पाठीशी कोण घालतंय?
कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केसमध्ये दोषी आहे, तर आज एस आय टीची चौकशी चालू आहे, आज सी आय डीची चौकशी चालू आहे, आज न्यायालयाच्या न तिथं चौकशी चालू आहे. आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सीज तिथं चौकशी करतायत. त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्या त्या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ पा लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे. त्यामुळं चौकशी चाललेली आहे. काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला. प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले, किती काळ करता झाले, काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजतं. ह्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं, कारण अशा प्रकारच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपवून त्या ठिकाणी घेणार नाही. ही निगृणपणे झालेली हत्या आहे. त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे. अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी दिलेलं आहे. पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते. मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे. यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही, त्यांना कडक मधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
दादा, मात्र सुनील धस सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत. दादा, भाजपच्याच आमदाराकडून अ, आपल्या पक्षातल्या मंत्र्यावरती आरोप केले जातात, त्यामुळे महायुतीमध्ये सुद्धा संघर्ष.
त्याबद त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडं असणारे पुरावे त्या एस आय टीला द्या, सी आय डीला द्या, न्याय ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या. कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले आहे. त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे, माझी आणि देवेंद्रजींशी पण.
मुख्यमंत्री म्हणलेत की तुम्ही काम करा किंवा रिझल्ट द्या, असं प्रगती पुस्तक दिलं आणि सात कलमी कार्यक्रम वापरलाय. धनंजय मुंडे बाबतीत शंभर दिवसामध्ये रिझल्ट येईल का?
त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत. कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे. आपण काळजी करू नका, तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आम्हाला पण आहे. आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपवून घेणार नाही. आणि आज आमच्या सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी याच्यात जास्त आहे. आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण करणार
दादा तुमच्यावर दादा तुमच्यावर आरोप तुमच्यावर तुमच्यावर दादा दादा तुम
बडी मुन्नी दादा, बडी मुन्नी बडी मुन्नी म्हणून आरोप होतोय दादा. धसने आरोप केलाय आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून. ही नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
हे त्यांना विचारा.
दादा तुमच्यावर आरोप
हे असले फालतू गोष्टी कुणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळं त्याला विचारा कोण आहे ते.
दादा तुमच्यावर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता. एक तुमच्यावर भ्रष्टाचाराचे, सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आधी एक.
कुठला हे बघा, मा
आणि तुम्ही म्हटलं की पुण्यात पोलिसांना फ्री हँड आहे, तुमचा हस्तक्षेप नाही राजकारणाचा. बीडमध्ये तो हस्तक्षेप होतोय, त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं म्हटलं जातं.
म्हणून म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सीज इन्क्वायरी करताय, सी I D करताय, एस I T करताय. आज सगळ्यात देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका. अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोन, फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले आहेत त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, ह्याच्या पुरावा तर पाहिजे ना.
दादा, शरद पवार
दादा, मात्र बीडचं पालकमंत्री पद दादा यावरूनच चर्चा आहे. बीडचं पालकमंत्री पद तुम्ही स्वतःकडे घेणार आहात. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावरती वाढले, फुकट राज जे आहे त्याच्यामुळे
ह्यामध्ये ह्यामध्ये पालकमंत्री कुठं कुणाला करायचा हा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. जसं मंत्रिमंडळ करण्याचा, खातेवाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार ते वापरतील. ज्यांच्यावर छत्तीस जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ते ते जबाबदारी ते ते मंत्री, संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील.
दादा, मात्र तुमच्याकडून अपेक्षा आहेत. दादा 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 विरोधी पक्ष जे आहेत, दादा तुम्ही असं नाही दादा तुमच्या दादा
नाही नाही काही नाही, काही नाही. एकाने विचारा रे, हे असलं काय वेडा करू नये. एकाने
एक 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 दादा
नाही,
दादा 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 शरद पवार गटाचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष बदला अशी मागणी होतीये.
दादा एक मिनिट दादा.
शरद पवारांना आज भावनिक साथ घातली गेली आहे.
माझा त्याच्याशी
मराठा व्यतिरिक्त व्यतिरिक्त कुणाला तरी द्यावा, म्हणजे जयंत पाटील हे योग्य नाहीत का?
माझा माझा त्याच्याशी संबंध नाही. माझा पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं चिन्ह वेगळं आहे, माझं चिन्ह वेगळं आहे.
तुम्ही सोबत काम केलं दादा
त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे. आम्हाला कुणाला त्याच्यात लुडबुड करण्याचा काडीचा अधिकार नाही.
दादा विरोधी पक्षाकडून
पण ती ही वेळ आली आहे त्याच्यामुळेच आली आहे असं म्हणणं, ते वेळ देत नाहीत.
दादा
जयंत वेळ देत नाहीत असं म्हणणं.
सुनील तटकरे यांनी
तटकरेंच्या संपर्कात आहेत का तटकरे?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही दादांत खोटं बोलताय. यामध्ये स्वतः तिथल्या दो तीन ते चार खासदारांचं मी निलेश लंके, मला वाटतं अमर काळे आणि अजून एक कोणतरी, त्यांनी स्वतः बाईट दिलेलं आहे मीडियाला की आमच्याशी सुनील तटकरे किंवा कुणी संपर्क साधलेला नाही.
खासदार.
ते तुम्ही ना ज्यांची विश्वासार्हता आहे ना अशांची नावं घेत आणि त्यामुळं पुराव्यासहित जर तुम्ही म्हणताय की अजित पवारनी केलंय आणि तिथं ती लोक सांगतायत की तसं काही झालेलं नाही, तर मोकळ्याच कशा करता आरोप करायचे?
हा राहणार.
त्या खा त्या जे स्वतः खासदार सांगतायत ना, आज वीस बावीस लाख लोकांचं ते प्रतिनिधित्व करतात.
दादा, विरोधी पक्षाला तुमच्याकडून अपेक्षा आहेत, विशेषतः बीड जिल्ह्याचा उल्लेख जो आहे बिहारचा केला जातो, बीडचा बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी कशी रोखली जाईल?
दादा, तुम्ही दिल्लीला गेला, अमित शहांची चर्चा करून आलात. दादा, अमित शहांची भेट घेतली दादा तुम्ही.
मी माझ्या अमित शहा साहेबांच्याकडं काही महत्वाच्या प्रश्नांच्या करता त्यांच्याकडे सहकार विभाग आहे, त्यांच्याकडे पोलीस खातं देखील आहे आणि त्यामुळं काही गोष्टी, उदाहरणार्थ साखरेची एम एस पी वाढवणं, ज्यूस टू इथेनॉलमध्ये इथेनॉलचा दर वाढवणं, बी ए व्ही टी इथेनॉलमध्ये त्याचा दर वाढवणं, एक्सपोर्ट साखर करण्याच्या करता परवानगी काही लाख टन मेट्रिक टन साखर एक्सपोर्ट करायला परवानगी देणं, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी राज्यातल्या जनतेच्या दृष्टीनं, ऊस उत्पादकांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काही पिकांच्या बाबतीमध्ये होत्या, म्हणून मी भेटायला गेलेलो होतो आणि त्या संदर्भामध्ये मी त्यांच्याशी चर्चा केली.
बर दादा.
त्याच्या संदर्भात तेच जाऊन सांगतोय ना, त्यांना काही मुदत देतो ना की या इतक्या दिवसामध्ये हे बंद नाही झालं तर आम्हाला कठोर निर्णय घेऊन नवीन व्यक्तीला इथं आणावं लागेल असं सांगतो ना.
दादा.
आम्ही आम्हाला काही कुणाचा मुलाचा ठेवायचा.